अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. भक्तधन तारणार्थ यतिरूपी श्रीदत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्याचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सत्य कदा त्याचे चरित्र महादोषी जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात आनंदी होते नानत निर्वाह करी नोकरीने कोकणपुरी राजापूर तालुका येथे गाव सुंदर हरिभाऊ तेथील राहणार जात मराठे त्याचे ते खोत गाव त्या त्यांचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी त्याचे माता बंधू राहते. मुंबईत त्याचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित ते करिता व्यापार त्यात तोटा आला. त्यांचे एक समय पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी तेव्हा भाव धरुणी मनी नवस केला स्वामी ते जरी 8 दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईल. हरिभाऊ आणि त्याचे मित्र अपूचा व्यापार करीत त्यात आपणा नुकसान सत्य येईल असे वाटले. त्यांनी काढली एक युक्ती बोलावून पंडिताप्रती सर्व वर्तमान सांगती म्हणती या काय करावे हे नुकसान भरावयाचे द्रव्य नाही आम्हाशी आम्ही नाही आम्हापाशी फिर्याद होता अब्रूची बट्टा लागेल आमच्या. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघेल माझी दिवाळी यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त याशी करा युक्ती एक तुमचा होऊन मी मालक लिहून देतो पेढीवर. अपूचा भाव वाढला व्यापारात नफा झाला हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदी. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करीत त्याचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात समर्थाचे दर्शन घेत पूजन करीती भक्तीने. तेव्हा समर्थ तयाशी शिवराम मारुती ऐसे नामे दिले त्रिवर्गाचे अनेक मंत्र दिले. पंडिता राम म्हटले गजानन शिवनाम दिले मारुतीस हरिभाऊ म्हटले तिघे केले एकरूप. मग समर्थ त्या वेळी त्रिभुवनाजवळ बोलावले तिघांचे तिन्ही श्लोक दिले. मंत्र म्हणून ते एका श्लोक गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः ऐसा मंत्र हरिभाव ते दिला. असेच तेव्हा समर्थ तेव्हा त्याच्या आनंदात पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननात त्यांनी वेळी श्रीनी दिला. तेव्हा त्याच्या मनाला आनंद झाला भोवसाळ.
श्लोक. आकाशात पतितोय यथा गच्छेत सागरम सर्व देव नामस्करम केशव प्रति गच्छित. संतोषले त्याचे मन. मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उपदेशून केले पावन त्याती. श्लोक. इतमेव शिव इतमेव शिव इतमेव शिव इतमेव शिव. 300 रुपये त्यांनी आणले होते मुंबईहून. त्याचे काय करावे म्हणून विचारले समर्था ते. ऐसा प्रश्न ऐकून समर्थ बोलले, त्या लागून त्याच्या पादुका बनवून येथे आणावं सत्वर. काही दिवस गेल्यावर त्रिवर्ग एक अवसरी उभे राहुनी जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयासी आनंदी आले मुंबईसी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसापर्यंत देखा पायी वाघी भक्त सगळा दिदल्या नाही कोणा ते. हरिभाऊ एक दिनी समर्थ सन्निध येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेवले. तो समर्थ त्या प्रती घेऊन मांडीवरती वरद हस्ते सत्वरगती मस्तकी त्याची ठेवली. म्हणती तो माझा सुत झालासी आता निशित परिधान करी भव्य वस्त्र संसार देई सोडून. मग छाटी कपनी झोळी समर्थ त्याची दिली ती घेऊन त्यावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊच्या करी. म्हणती जाऊनी सागर किरी किल्ला बांधून राहावी. जाऊनी आता सत्वर लुटवी आपला संसार. लोभ मोह अनुमात्र चित्ती तो अनाधारावा. आज्ञा ऐकून ऐकून ऐशी आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी साधू वेश घेऊन. असो हरिभाऊने काय केले, ब्राह्मणा बोलवले. संकल्प करून तुळशीपत्र घरावरी ठेवले. हरिभाऊने काय केले? हरिभाऊ घर लुटिता तारा नामी त्याची कांता. ती करी बहुधा कांता घेत ओरबडून विनवते कर जोडून कर अद्यापि स्वस्थ अंतर आपला हा विचार सोडून द्या प्राणप्रिय. ऐसे तेचे उत्तरे ऐकून स्वामी कृमेने समाधान बहुत प्रकारे करीतसी. तेच्या स्त्रियेच्या अलंकार तेही लुटे समग्र. दिले शुभ्र वस्त्र परिधान कराव्या. आत्मलिंग समर्थ स्वामी स्वतः ते तिथले. त्या पादुका स्वहस्ते मठामाझी स्थापिल्या. कामाठीपुरात समयी मठ असे पाही मठ स्थापिला असे पाही. हरिभाऊ होऊनी गोसावी मठामाझी राहिले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत आधार भक्त कर सदायक भवत अष्टोध्याय श्रीरस्तु शुभवतु. श्री अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्याय कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर तेथे जाऊन स्वामी कुमार मठ स्थापिती समर्थाचा स्वामी नामाचे भजन त्याच्या चरित्राचे कीर्तन. त्याहून व्यवसाय अन्य स्वामी सुतमिती. स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करून तिने हे व्रत ऐकून दुःखित केले निवार. निज मातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतकरण. ते लागे सावरून धरले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करीत मधुर शब्द समजावीत परमार्थ गोष्टी सांगून याशी पिशाची बाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिजे पाहिली. पंचाक्षरी आणून त्या समय प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयाशी देव मामलेदार सर्व लोक बोलते. असा विचार करून पोटी आल्या पोटी दर्शन आल्या उठाउठी सांगितल्या स्वतःच्या गोष्टी मुळापासून सर्वही ऐकून देव मामलेदार हसून या देती उत्तर त्याशी पिशाच लागणे थोर माझे शनी दोन नयेचे. ऐसे ऐकून उत्तर दुःखित झाले अंतकरण. मग ते स्वामी स्वतःची जननी अक्कलकोट येताचे. असो इकडे स्वामी स्वतः मुंबई माझी वास्तव करीत हिंदू पारसी स्वामी भक्त त्याच्या उपदेशी झाले. मठ होता कामाठीपुरात तिथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत जागा एकदा भक्तीने. तारा नामे त्याची कांता ती करी त्रास देत स्वामीसुता परी तयाच्या चित्तात दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1752 फाल्गुन कृष्ण त्रयोदशी स्वामी जयंती करीसी. कोणी एके समयी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी. त्यांनी ऐकले वर्तमान पाहुनी स्वामीसुत प्रती आनंदले नाना चित्ती. प्रेमानंद चरण वंदिती श्रवण करीती तयाचे. स्वामीसुते तयाशी लावले स्वामी भक्तींची. धन्य झाले नाना जोशी रंगले भजनी समर्थाच्या. पुढे जोशी बुवांनी स्वामींची पत्रिका करून ती अर्पायास श्रीचरणी अक्कलकोटी पातली. पत्रिका श्रीचरणी अर्पली स्वामी मूर्ती आनंदली. समर्थ तयासी आज्ञा केली नगारा वाजवा वाजवा म्हणून. नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थाशी. पाहुनी भक्तांशी परमानंद झाला. असो अक्कलकोट नगरात शके 1752 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत छेली स्वामी सुत आनंदी छेले खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होतो. विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यासावी. स्वामी सेवत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष. जिने लावले भजनास कीर्तिध्वज उभारला. मनामाजी धरुणी कामना कोणी येतासी दर्शन. त्यासी समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुतही त्याप्रती मनातील खूण सांगती. ऐकून जन चकित होते वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शना येत. तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदी. स्वामी दर्शन घेतल्याविनु तो न सेवी उत्पन्न. ऐसे दिवस राहिले तेणे निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभले प्रेमळ भजन. जे करून भरले पूर्ण ऐकले आतून राणीने. सेवकासी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊनी त्या अवसरी त्या साधू ते मंदिरी प्रार्थुनी आणावे. पाहुनी समर्थाचा उल्हास सुता ते मानसी धावूनी वेगेसी मिठी चरणी घातली. निजसुता ते पाहुनी आनंदले समर्थ मनी कर फिरवला मुखावरून हस्ती धरून विटुले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी. परी समर्थाची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. स्वामी सुत रात्रंदिनी समर्थापुढे करीती भजन. पायी खंडावा घालून प्रेमरंग नाचती. एके दिवशी श्री समर्थ बसले असता सम आनंदात स्वामी सुत भजन करीत पायी खंडावा घालून एकांत समय साधून समर्थ सांगती तया कानी आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालावा. स्वामी वचन ऐकून ऐकून स्वामी सुत निशब्द होई. कल्पना नसाही त्यासे स्वामी कैसे जीवन. वारंवार विनवी स्वामींशी ऐसे न करावे काही मी अजानु लेकरू तू माझी माई. स्वामी धरती हृदयाची आम्ही तव हृदय वास करू निश्चयी चिंता न करावी. असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरीत मुंबईचा स्वामी वचनी तो अंतरी बहु खिन्न झाला परतून नाही आला जन्मोरी अक्कलकोटी. त्या दुखून तो क्षीण झाला स्वामी सुत दुःख करी दिवस रात्री चैन निश्चयन बरी. तशी रोग लागला शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थाचे. स्वामी सुताची जन्मी राहत असे त्या स्थानी. फिर हे वर्तमान ऐकून विनवती समर्थाते. मग समर्थ त्या अवसरी मुंबईस पाठविते सेवेकरी. म्हणजे सुता ते सत्वरी मज सान्निध्यात आणावे.
परी सूत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी. विरह दुःख त्याच्या पोटी रात्रंदिन सलतसे. मग सांगती समर्थ त्यासी घालूनी पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देह क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ, आता जरी नाही येत तरी तोफ भरून यथार्थ ठेविला ती उडवकी. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता. परी तो ना आला अक्कलकोटा जीवित पर्वा न केली. आजार वाढला विशेष. श्रावण शुद्ध परिपदे केला असे कैलास सर्व लोक हळहळती. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करती विचित्र करणी. बसले स्नान करून परी गंध लावत भोजनाते उठोनी धरणीवरी अंग टाकते कोणा संगे बोलते रुदन करते क्षणोक्षणी. इतक्या माझी सहा सत्वर मुंबईहून आले तर श्रुत झाला समाचार स्वामी सुतगत झाला. मग काकूबाईने सत्वरी जवळ केले मुंबापूर. तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मज निजपुत्र मरण वार्ता ऐकून करीत आकांत. तो दुःखद समय वर्णता दुःख अंतरी होत असे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाई परतून आल्या पाही बोलल्या काय समर्था ते सूत आपला भक्त असून अकाली पावला का मरण. मग स्मरती हे चरण त्याचे तारण कैसे होय. समर्थ बोलले तैसे उल्लंघले आमच्या आज्ञेसी. संधी सापडली काळासी ओढोनी बळेसी नेला. धन्य धन्य स्वामी कुमार उतरला बहुदुस्तर. ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र नाना प्रकार समर्थ भावी भक्त परिशोध अध्याय गोडा. श्री भगवच्चाय नमः. श्री श्री शुभभवतु. अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवर कोण नेमावा अधिकारी असा प्रश्न सेवेकरी करीत समर्थ तेव्हा बोलले समर्थ सेवेकरी असती सांप्रत परी एकही मजला त्यात योग्य कोण दिसेना. जेव्हा येईल आमुच्या मानसी त्या समय मोरपाखरासी अधिकारी नेमू गादी चिंता न तुम्ही करावी. मोरपाखरा मोरपाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा रात्रंदिनी तोची चाळा मोठमोठ्याने ओरडते. आमच्या पर्याची वीट जतन करावी नीट जतन वारंवार म्हणते समर्थ. काकूबाई लागून लपून ठेवली ती वीट शिती दिली पाहिजे आम्हासी. याचा अर्थ कोणासी स्पष्ट काही कळेना. असं स्वामी सुताचा भ्रांता कोकणात राहत होता. स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या तो केवळ अज्ञान दादा तयाचे अभिनाम. तयाचे शरीर असा कृश होत चालला. काकूबाईने त्याचे आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थाशी दादा प्रती दाविले. समर्थ बोलले बाईसी चार वेळा जेवू घाली असी आरोग्य होईल बाळाची, चिंता न मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करीत दादांची झाली आरोग्यता. समर्थाची कृपा होता रोग कुठे राहील. केशगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त. त्यांनी बांधिला श्रीचा मठ द्रव्य बहुत खर्चिले. श्रीची आज्ञा घेऊन सत्यपादुका स्थापाव्या मठात. या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थाची. ती म्हणते म्हणते काकूबाईंसी पादुका स्थापन करायची तुम्ही पाठवा दादांच्या समागमी आमच्या. बाई म्हणे तो अज्ञान त्याच्या शरीरी असा त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा मज लागे. समर्थ व्रत ऐकून म्हणते द्यावे पाठवून. बाळ जरी आहे अज्ञान तरी सांभाळू त्याशी. समर्थ पुण्यशी बाईशी बोलले त्यात तुमचे काय गेले आम्हाशी दिशे भले तेच करू.
की. शेवटी मंडळा सांगाती दादांसी पाठवले तेजप्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतून. पुढे सेवेकरांस सांगती त्यासी मुंबईस पाठवती. ब्रह्मचारीशी आज्ञा करीती यासी स्थापा गादीवरी. दादांसी करुनी गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामी स्वतःची यास द्यावी कपनी झोळी निशाण. ब्रह्मचारी दादांसी उपदेशिती दिवसलेशी गोसावी होऊन गादींसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टी नकार म्हणीची सर्वथा न रुची चित्ता त्याची. या परी ब्रह्मचारीने पाहिले खटपट करून या. शेवटी दादांसी पटापट समर्थ ते समयाशी आज्ञा केली भुजंगाशी, घेऊन माझ्या पादुकांसी मस्तकी ठेव दादांच्या मार्चोली आणून सत्वर धारा म्हणते त्यावरी. आज्ञेप्रमाणे सेवकारी करीता तेथे श्रीच्या पादुका श्री पडता उपरती झाली त्याची चित्ता. हृदय प्रगटला ज्ञान सीता अज्ञान गेलेला याते. धन्य गुरुचे महिमान पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान काय धन्य त्यावर नव्हे. असो दादांची पाहुणे वृत्ती काकूबाई दचकली चित्ती. म्हणे समर्थ दादा प्रति वेड फजित लावली. ती म्हणे जी समर्थ आपण हे काय करिता, दादांच्या शिरी ठेवता पादुका काय म्हणे. समर्थ बोलले ते जे बरे वाटेल आम्हासी तेचे करू, या समयाची व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एकासे गोसाई बनवून टाकील आपण मारून कशी पुरे झाले. ऐकून अशा वचनाला समर्थाशी क्रोध आला. घाला म्हणती बाईला खोड्या माझे सत्वर. काकूबाईने एकांत करून मांडले अनाथ नाना अपशब्द बाळ बोलत बाळ पीडित सुहस्ती. परी समर्थ त्या समय लक्ष तिकडे दिले नाही. दादांसी बनवले गोसावी कपनी झोळी अर्पली. दुसऱ्या दिवशी दादांसी समर्थ पाठवते भिक्षेची. ती पाहुणी काकूबाईंसी दुःख झाले अपार. समर्थाशी अधिकच कौतुक मांडिले. दादांसी जवळ बोलावले. काय सांगितले त्यासी. अनुसया तुझी माता निजपाशी भिक्षा मागा आता. अवश्य म्हणतात म्हणता जननी जवळ पातला. ऐसे बाईंनी क्रोधाची अंतःकरणी म्हणे तुझी खरी लोकवाद कर. ऐकून मातेची उतकी दादा निजप्रती बोलले, एक सुखे तुझी गमती माते आजपासून. पुत्राचे ऐकून वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसाई होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावर मग आले मुंबापुरी. स्वामी स्वतःच्या गादीवर बसून संसार चालविली. इति श्री स्वामी चरित्र. शुभ भवतु.